हॅलो माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो बाहेर. तर बाहेर कुठं चालल्या होत्या म्हणताना आम्ही इथे एक शॉपिंग मॉल नवीन झाला आहे, कोणतं म्हणजे ZUDIO, त्याच आम्ही शॉपिंग मॉलला चालल्या होत्या. तर बघा आम्ही आल्या आता शॉपिंग मॉलमध्ये. इथं खूप छान छान कपडे होते, पण माझ्या साईजचा कपडा एक पण नव्हता. मला एक ड्रेस आवडला होता आणि त्याच्यामध्ये कलरसुद्धा एकच होतं, त्यासाठी मी घेतलोच नाही, जस्ट बघूनच आलो मी. आणि पहिली बार गेलो होतो मी या शॉपिंग मॉलला. बघू शकत्या माझ्या रियांशला तिथं स्वेटर घ्यावा म्हणल्या होत्या, पण त्याच्या साईजचं स्वेटरसुद्धा तिथं काही भेटलं नाही होत्या. आणि बघलो मी सगळं काही मेकअपचं सामान वगैरे काही बघलो, काही पसंत आलं तर घ्यावं म्हणून, पण काही पसंत आलं नाही. जस्ट एक लिप बाम आणि अजून काय घेतलं म्हणताना एक काजळ घेतलं झालं, दुसरं काहीच घेतलं नाही. जस्ट बघूनच आलो मी तिथं जाऊन सध्याला. तर तर तिथं बघा खूप मोठं शॉपिंग मॉल आहे, पण आपल्याला तिथं एक पसंत आलं तर पल आलं ना तर आपल्या बाई माणसाला कसं राहते, एक जर पसंत आलं कोणती चीज तर याच्या कलरमधून दुसरे आहेत का, याच्या मॉडेलमधून दुसरे आहेत का आपल्यामध्ये, असं राहते. तर आम्ही शॉपिंग मॉलमधून बाहेर निघून आता आल्या होत्या मार्केटला. तर बघू शकता आणि आम्ही ज्या दिवशी बाहेर गेल्या होत्या त्या दिवशी शुक्रवार होता. तर आदिलाबादमध्ये ना शुक्रवारी मार्केट भरत नाही जास्त, काय तरकारी वगैरे काही राहत नाही, थोडं थोडंच राहते कुठंतरी. तर मार्केटहून बी निघल्या आणि आता आम्ही आल्या होत्या फास्ट फूडला घेण्यासाठी. आमचा रियांश म्हणालता मला नूडल्स खायचे आहेत म्हणून, तर बघा घ्याल गेला त्यानं त्याच्या पप्पाकडे. तर आता तिथूनसुद्धा आम्ही निघल्या होत्या, आता घराकडं परत निघल्या. तर बघू शकते आता आमचं घर आलं आहे, तेच आहे जे पिंक कलरची बिल्डिंग दिसाली ना ते. मस्त बाहेर जाऊन फिरूनच आलो होतो, घेण्यात काहीच आलं नव्हतं सामान सामान वगैरे, तरकारी पण नव्हती. आणि शॉपिंग मॉलमध्ये गेलो होतो तर तिथंसुद्धा माझ्या पसंतीचं काही भेटलं नव्हतं. तर बघा माझा रियांश कुलूप काढायला कोशिश करायला होता आणि त्याच्यापाशी नव्हती चाबी. आम्ही आल्या होत्या घरी. आता माझं व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद.